नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. सावित्री पुलावर आज सकाळी डंपर आणि कारचा समोरासमोर अपघात. आमदार भरतशेठ गोगावले आले मदतीला धावून. चिपळूण भाजपा कार्यालयात राष्ट्रमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद जयंती साजरी. दापोली पंचायत समिती येथे आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते आधार सेवा केंद्राचं उद्घाटन. सिद्धयोग महाविद्यालय खेडमध्ये स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी. रोटरी स्कूलमध्ये मुलांचं मानसिक आरोग्य या विषयावर पालक आणि विद्यार्थ्यांसाठीचं मार्गदर्शनपर शिबिर संपन्न. आणि खेड जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनच्या अध्यक्षपदी डॉक्टर श्याम गिल्डा यांची निवड. आता पाहूया सविस्तर वृत्त. सावित्री पुलावर डंपर आणि पुण्यावरून येणाऱ्या फोर व्हीलर कारची सकाळी 11:30च्या सुमारास समोरासमोर धडक झाली. पुण्याच्या दिशेने येणाऱ्या कारच्या ड्रायव्हरला झोप आल्यामुळे सदर दुर्घटना घडली. यामध्ये कार चालक आणि सोबत असलेले प्रवासी जखमी झाले. आमदार भरतशेठ गोगावले हे पोलादपूरकडे कार्यक्रमाला जात असताना समोर झालेला अपघात पाहून गाडीतून उतरले आणि जखमी झालेल्या प्रवाशांना आपल्यासोबत असलेल्या पोलीस व्हॅनमध्ये बसवून रुग्णालयात उपचारासाठी पाठवून दिलं. या दुर्घटनेच्या वेळी आमदारांसोबत असलेले त्यांचे सहकारी पोलीस आणि महाड शहरातील कार्यकर्ते तसेच स्थानिक कार्यकर्ते, शिवसैनिक, आजूबाजूचे ग्रामस्थ यांनी देखील स्वतः गाडीतून उतरून प्रवाशांना मदत केली. चिपळूण शहरातर्फे मार्कंडी मध्यवर्ती कार्यालय येथे राष्ट्रमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद जयंती तथा राष्ट्रीय युवा दिनानिमित्त अभिवादन करण्यात आलं. यावेळी त्यांच्या कार्याबद्दल तसेच युवा दिनाबद्दल पदाधिकाऱ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी तालुकाध्यक्ष वसंत ताम्हणकर, शहराध्यक्ष श्रीराम शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष रामदास राणे, चिपळूण संगमेश्वर विधानसभा विस्तारक प्रसन्न जाधव, जिल्हा चिटणीस विनोद भोबस्कर, सचिन शिंदे, महिला मोर्चा शहर अध्यक्ष शीतल रानडे, सरचिटणीस निनाद आवटे, विनायक वरवडेकर, सोनू धुमक, ओबीसी मोर्चा शहर अध्यक्ष प्रणय वाडकर, अनुसूचित जाती मोर्चा शहर अध्यक्ष अमित चिपळूणकर, शहर उपाध्यक्ष महेश कांबळी, अमित ओतारी, रोहित हटकर, ऋतुज डाकवे, अश्विनी वरवडेकर, सारिका भावे, स्वाती पटवर्धन, विमल लड्ढा, प्रणाली सावर्डेकर, श्रुती आवटे, अस्मिता भाटवडेकर आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. दापोली पंचायत समिती येथे आपलं सरकार सेवा केंद्राचं उद्घाटन दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी उपस्थितांशी संवाद साधून योग्य ते मार्गदर्शन केलं. या प्रसंगी दापोली पंचायत समितीचे गटविकास अधिकारी खरात, विधानसभा क्षेत्र संघटक प्रदीप सुर्वे, तालुका प्रमुख उन्मेष राजे, माजी नगरसेवक सचिन जाधव, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे कार्यकारी परिषद सदस्य सुनील दळवी, युवा सेना उपजिल्हा प्रमुख अमित पारदळे आणि पंचायत समितीचे कर्मचारी उपस्थित होते.
शुक्रवार दिनांक 12 जानेवारी 2024 रोजी सिद्धयोग महाविद्यालय खेडमध्ये स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करण्यात आली. सर्वप्रथम सिद्धयोग विधी महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्या प्रीती बोंद्रे यांच्या शुभहस्ते स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमांचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. या प्रसंगी तेजल वर्तक, रेखा लोखंडे आणि दीपांजली धाडवे या विद्यार्थिनींनी स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांच्या जीवनचरित्रावर आपल्या ओघवत्या शैलीत भाषणं, लयबद्ध आणि सुमधुर आवाजात गीते सादर केली. महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्या प्रीती मॅम यांनी राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जीवनाविषयी व्यक्त केलेल्या मनोगतात राजमाता जिजाबाईंचं संपूर्ण जीवन हे अखंड स्त्री जातीच्या जीवनोद्धारासाठी प्रेरणादायी ठरणारं आहे. महाविद्यालयाच्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी जिजाऊंनी केलेल्या संस्कारांचं आचरण करून आपणही छत्रपती शिवाजी महाराजांसारखे आदर्श बनण्याचा प्रयत्न करावा असं सांगितलं. तसेच स्वामी विवेकानंदांचं संपूर्ण जीवन त्यागानं भरलेलं आहे. तरुण वयातच त्यांनी आपल्या कुटुंबाचा त्याग करत गुरुवर्य रामकृष्ण परमहंस यांच्याकडे आध्यात्मिक आणि संन्यासी जीवनाची दीक्षा घेतली आणि आपलं संपूर्ण आयुष्य देशसेवेला वाहून घेतलं असं सांगितलं. यावेळी प्राध्यापक Chavan sir, Aishwarya Surve, Anjali madam, Harshada madam, Soman madam, Swapnil sir विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनुजा राऊत यांनी तर आभार प्रदर्शन मस्के सरांनी केलं.
जिजाऊ बनणं हे जे ध्येय आहे ते प्रत्येक आईने आपल्या मुलीला दिलं पाहिजे. जिजाऊ म्हणजे काय ते तर मगाशी खूप सुंदररित्या रेखाने सांगितलं, त्याविषयी मी फारसं बोलणार नाही. प्रत्येकीने आपल्या मोबाईल स्क्रीनवर किंवा आपल्या घरी त्यांचा फोटो लावावा. हा फोटो तसा इतका नाही विथ शिवबा लावावा आणि सतत स्वतःला सांगावं की आता सुद्धा या वयातही मला जिजाऊ बनायचं आहे, त्यांचा अंश तरी बनायचा आहे. दुसरी गोष्ट, आज आपण स्वामी विवेकानंदांची जयंती साजरी करतो. त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे कसं आहे की दोन्ही एवढे भव्य दिव्य विशाल व्यक्तिमत्व आहेत की त्यांच्याविषयी पटकन बोलणं शक्य नाही. नरेंद्र ते स्वामी विवेकानंद हा त्यांचा प्रवास प्रत्येकाने वाचावा.
शनिवार दिनांक 13 जानेवारी रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये रेशम बाम यांचे मुलांचे मानसिक आरोग्य या विषयावर पालक आणि विद्यार्थ्यांसाठीचं मार्गदर्शनपर शिबिर उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झालं. प्रमुख मान्यवर रेशम बाम यांचं स्वागत रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांच्या हस्ते रोपटं आणि पुस्तकरूपी भेट देऊन करण्यात आलं.
रेशम बाम या अनुभवी तज्ज्ञ प्रशिक्षक असून सकारात्मक विचार, संवाद कौशल्य, प्रभावी पालकत्व, मुलांचं मानसिक आरोग्य यासारख्या विविध विषयांवर प्रशिक्षण सत्रे घेतली आहेत. आत्तापर्यंत 450 शाळा आणि 10,000 पेक्षा अधिक गटांना त्यांनी मार्गदर्शन केले. रेशम बाम यांनी शिबिराप्रसंगी उपस्थित इयत्ता 6वी ते 9वी पर्यंतचे विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांना मार्गदर्शन करताना पालकांनी आपल्या पाल्याच्या मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. मुलांच्या दैनंदिन जीवनातील विविध घटक मुलांच्या मानसिक आरोग्यावर परिणाम करतात. घरच्यांकडून शैक्षणिक अपेक्षांच्या ओझ्यामुळे मुलांमध्ये चिंता आणि तणावाची भावना निर्माण होऊ शकते. सोशल मीडिया आणि तंत्रज्ञानामुळे विविध आव्हानांना सामोरं जावं लागतं. दिवसेंदिवस स्क्रीन टाईम वाढत असून मैदानी खेळांपासून तसेच शारीरिक हालचालींपासून मुलं दूर राहत आहेत. अशावेळी पालकांनी मुलांच्या मानसिक आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे. चिडचिड, सामाजिक सहभाग कमी होणे आणि मूड स्विंग्स यासारख्या लक्षणांमुळे दुर्लक्ष करू नये. मानसिक आधाराची गरज असल्याचे सूचित करतात. तसेच आपल्या मुलांना निर्णय घेण्याची संधी देणं, त्यांच्यावर विश्वास दर्शवल्याने तसेच त्यांना त्यांचे विचार आणि भावना व्यक्त करण्यास प्रोत्साहित केल्याने त्यांना सुरक्षितता आणि आपलेपणाची भावना वाढीस लागते. यासाठी त्यांना संधी देणं आणि त्यांच्यावर विश्वास दर्शवणं अत्यंत आवश्यक आहे. सदरच्या कार्यशाळेप्रसंगी रोटरी स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडवैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके, सर्व शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ भक्ती करंबळेकर आणि अनुजा धूत यांनी केलं. खेड जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनचा पदग्रहण सोहळा नुकताच साई रिसॉर्ट येथे पार पडला. डॉक्टर श्याम गिल्डा यांची असोसिएशनचे नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड झाली आहे. सचिव म्हणून डॉक्टर आदेश भोसले, खजिनदार डॉक्टर सिद्धेश चिखले, कायदेविषयक सल्लागार doctor Vilayat Mukadam, director doctor Nilesh Bhosale, doctor Tushar More, core committee members doctor Deepak More, doctor Pravin Rathod, doctor Archana Swami, doctor Paresh Malangaonkar यांची निवड करण्यात आली आहे. या सोहळ्यासाठी भरणे येथील रुबी अल केअर सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेडचे central manager Prakash Mhache, marketing head Rakesh Girme, human रिसोर्सच्या प्रियांका मॅडम उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रुबी अल केअरचे डॉक्टर स्वप्नील शिंगणे यांनी खेड जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनच्या कार्याची प्रशंसा केली. मावळते अध्यक्ष डॉक्टर अजित भोसले यांच्या भरीव कामगिरीची दखल घेत नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. नूतन अध्यक्ष डॉक्टर श्याम गिल्डा यांनी संघटनेची बांधणी अधिक मजबूत करण्याचं तसेच समाज उपयोगी आरोग्यविषयक आणि इतर कार्यक्रम राबवण्याचा मानस व्यक्त केला. सूत्रसंचालन डॉक्टर अखिल पवार आणि डॉक्टर सक्षम सारंग यांनी केलं, तर उपस्थितांचे आभार डॉक्टर आदेश भोसले यांनी मानले.
KGPAने सन 2024साठी युनानिमसली मला निवडून दिलेलं आहे. त्याबद्दल मी KGPAचे मनापासून आभार मानतो आणि या पोस्टला न्याय देण्याचा मी 100% प्रयत्न करेन.
भरणे नाका खेड येथे रुबी हेल्थ केअर प्रायव्हेट लिमिटेड सर्व्हिसेसची आमची डायग्नोस्टिक सेंटरची शाखा आहे. इथे आमच्याकडे 64 स्लाईसचं CT scan machine आहे, सोनोग्राफी मशीन आहे, पॅथॉलॉजी लॅब आहे, एक्सरे मशीन आहेत. 24/7 सर्व्हिस देणारी ही आमची एकमेव अशी एक शाखा डायग्नोस्टिकची आम्ही इथे उघडलेली आहे. पेशंटच्या अचूक निदानाकरता आम्ही इथे अहोरात्र कार्यरत आहोत. धन्यवाद.
खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात राष्ट्रीय युवा दिनाचं औचित्य साधून विधी सेवा प्राधिकरण खेड यांच्यामार्फत विद्यार्थ्यांना कायदेशीर मार्गदर्शन करण्यात आलं. स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त राष्ट्रीय युवा दिन महाविद्यालयात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर खेड येथील सन्माननीय MV Tokale यांनी स्वामी विवेकानंदांचा आदर्श सर्व युवा पिढीने ठेवला पाहिजे असं सांगून त्यांचा जीवन प्रवास उलगडवून आपल्या जीवनात कसा संघर्ष केला व त्यातून ते कसे यशस्वी झाले याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. त्यातून आपण सर्वांनी प्रेरणा घेतली पाहिजे अशा प्रकारचं आवाहन केलं. अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय खेडचे जिल्हा न्यायाधीश प्रसन्न चांदगुडे यांनी विद्यार्थ्यांना अटकपूर्व अटक आणि रिमांड टप्प्यावर न्याय या विषयावर सविस्तर मार्गदर्शन केलं. याप्रसंगी व्यासपीठावर महाविद्यालयाच्या विकास समितीचे चेअरमन ॲडव्होकेट आनंदराव भोसले तसेच ॲडव्होकेट इंद्रजित भोसले, महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर अनिता आवटी, महाविद्यालयाचे प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी तसेच बहुसंख्येने विद्यार्थी उपस्थित होते. सहजीवन शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला यांनी विद्यार्थ्यांना योगा केंद्राची माहिती देत सर्व उपस्थितांचे आभार व्यक्त केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर RS Bhalerao यांनी केलं. जिल्हा परिषद शाळा बोरघर, तालुका खेड शाळा वर्गखोरी भूमिपूजन सोहळा पार पडला. या प्रसंगी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, तालुका प्रमुख सचिन धाडवे, उपतालुका प्रमुख रमेशजी दरेकर, विभाग प्रमुख दिलीपजी राणे, माजी सभापती रामचंद्र आईनकर, तालुका संघटक महेंद्र भोसले, शाखा प्रमुख बोरकर अरविंद चव्हाण, उपविभाग प्रमुख विजय बेलोसे, युवा सेना तालुका सचिव मिलिंद काते, योगेशजी आमरे आणि शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड तालुक्यातील वेरळ येथील श्री समर्थकृपा विश्व प्रतिष्ठान संचलित श्री समर्थकृपा इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज वेरळ येथे 12 जानेवारी 2024 रोजी स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक डॉक्टर अली आणि शालेय व्यवस्थापन समितीचे चेअरमन उदय शेटवे यांनी स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण केलं. यावेळी इयत्ता 3री ते 8वी मधील विद्यार्थ्यांनी आपल्या उत्स्फूर्त भाषणांद्वारे स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांचा जीवनपट उलगडून दाखवला. स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांची विद्यार्थ्यांनी वेशभूषा परिधान केली होती. सौ अश्विनी लिमये यांनी स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल माहिती सांगितली. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन सौ नलिनी कांबळे यांनी केलं.
पुणे येथील ग्लोबल स्कॉलर्स फाउंडेशनच्या वतीने चिपळूणमधील गोडबोले क्लासेसचे संचालक प्राध्यापक अमेय गोडबोले यांना पद्मश्री सुधाकर ओलवे यांच्या हस्ते ज्ञानभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. पुणे बाणेर येथील यशदा सभागृहात हा पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. ग्लोबल स्कॉलर्सतर्फे दरवर्षी ज्ञान, उद्योग, समाजसेवा, कृषी, साहित्य, कला, क्रीडा क्षेत्रातील भरीव कार्यासाठी पुरस्कार दिला जातो. यावेळी ओलवे यांनी गोडबोले यांच्या या शैक्षणिक सेवेचं कौतुक केलं. लोकमान्य नगर ठाणे येथे आयोजित SP group तर्फे अंडर आर्म क्रिकेट सामन्यांचं उद्घाटन मराठा क्रांती स्वराज्य संघटना राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सदानंदराव भोसले यांच्या हस्ते संपन्न झालं. मुंबई येथील प्रख्यात व्यावसायिक संघ यामध्ये सामील झाले असून उत्तम नियोजन SP ग्रुपतर्फे करण्यात आलंय. आशिष तिवारी स्मृती चषक तसेच लाखो रुपयांची बक्षिसे देण्यात येणार आहेत. मंडळाचे संस्थापक संदेश पाटील, अध्यक्ष समीर मांजरेकर, सचिव विनायक कदम, खजिनदार मेघश्याम घोडवडेकर यांच्यासह शेकडो क्रिकेटर उपस्थित होते. भडगाव जलजीवन पाण्याची साठवण टाकीचं भूमिपूजन मान्यवरांच्या हस्ते पार पडलं. त्याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, तालुका प्रमुख सचिन धाडवे, तालुका संघटक महेंद्र भोसले, तालुका सचिव शांताराम म्हस्कर, भडगाव सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विभाग प्रमुख सुधीर नाना कदम, माजी सभापती अपर्णा नक्षे, युवा सेना तालुका सचिव ओमकार उसरे, उद्योजक बाबाशेठ चव्हाण, शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. श्री विठ्ठलराव जोशी चॅरिटेबल ट्रस्टचे वालावलकर रुग्णालय आणि जिल्हा अंधत्व नियंत्रण समिती रत्नागिरी यांच्या संयुक्त विद्यमानं 20 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11 ते दुपारी 2 या वेळेत खेड नगर परिषद दवाखाना येथे मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारकांसाठी मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत तसेच मोतीबिंदू तपासणी आणि डोळ्यांच्या इतर आजारांची तपासणी मोफत करण्यात येणार आहे. याचा लाभ जास्तीत जास्त लोकांनी घेण्याचं आवाहन आणि अधिक माहितीसाठी सचिन धुमाळ 9272897834, संकेत जांभळे 9922566639 आणि संदीप पाटील 9209165041 यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. कुणबी समाजोन्नती संघ मुंबई यांच्या वतीने मुलुंड मुंबई येथे उभारण्यात आलेल्या कुणबी विद्यार्थी वसतिगृहाचं उद्घाटन रविवार दिनांक 14 जानेवारी 2024 रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितजी पवार यांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघाध्यक्ष भूषण बरे असतील.
कुणबी समाजाच्या स्वप्नातील भव्य वास्तू मुलुंड येथे उभारण्यात आली असून कुणबी समाजोन्नती संघ मुंबईच्या माध्यमातून गेले 4 ते 5 वर्ष मुलुंड येथे कुणबी विद्यार्थी वसतिगृह व्हावं यासाठी प्रयत्न सुरू होते. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पालघर, ठाणे आणि मुंबई उपनगर व ग्रामीण भागातील सर्व समाज बांधवांच्या प्रयत्नातून मुलुंड येथे वसतिगृह उभारण्यात आलंय. अनेकांनी यासाठी आर्थिक सहकार्य केलंय. याबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा आपली लाडकी वाहिनी दीप वाहिनी.